जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. मी सुद्धा खूप मजेत आहे. आणि आज आनंदाची बातमी आहे की मी घेत आहे माझ्या 10व्या ॲनिव्हर्सरीनिमित्त Activa, latest digital Activa 125 cc मी घेत आहे. तर कशी असणार आहे, काय असणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्लॉग शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. व्लॉग कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका. आणि आज जरी मी गाडी बुक करत असले तरी पण मी आज घरी घेऊन जाणार नाही. मी माझे दीर आणि जाऊ आल्यानंतरच घेऊन जाणार आहे, कारण मला फॅमिली तितकीच इम्पॉर्टंट आहे.
आणि काय पौर्णिमा, काय डिसाईड केलेस?
फायनली आम्ही गाडी घेतली, अशीच आहे, पण कलर चेंज आहे.
कलर असा आहे.
कलर असा आहे, नेव्ही ब्लू कलर आहे. त्याच्यामध्ये ब्लॅक, व्हाईट, ग्रे आणि डार्क ग्रे होता एक आणि असा कलर होता, तर मी हा कलर घेतला. आई पण आल्या, आईंच्या पाय घेतलेली आहे.
मॉडेल कोणतं आहे? मॉडेल कोणतं आहे?
मॉडेल आपला Activa.
125.
125 cc. लाडू.
आहे.
सामान.
सगळं.
हेल्मेट.
बाकी तुम्ही नंतर सगळं करा काय करायचं.
तर मंडळी, आम्ही चाललेलो आहोत फॅमिली कुठे, त्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग कंटिन्यू बघायला लागेल. आम्ही सगळे कुठे चाललेलो आहोत आणि 10व्या ॲनिव्हर्सरी निमित्त आम्ही काय आणतोय घरामध्ये ते तुम्हाला समजेलच, त्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आम्ही आलेलो आहोत ॲनिव्हर्सरी निमित्त मी काय घेतलेलं आहे. मी निलेश यांना खूप असं माझ्या जीवनातलं दुसरं स्वप्न होतं ते पूर्ण झालेलं आहे आणि ते मी घेतलेलं आहे.
अद्वैत बघ, दुसरा अद्वैत बघायचं आहे हो, दुसरा अद्वैत तो बघ, बाहेर निघाला की कसं नाटक करतो हो.
तर ब्लॉग कंटिन्यू करा. मी घेतलेले आहे लेटेस्ट डिजिटल Activa 125 cc. तर बघा, इकडे आई आलेल्या आहेत, वहिनी आहे, शास्ता आहे आणि रुची आहे. रुची दादा पण आलेले आहेत आणि ओवी पण आलेली आहे. आमचे दादा मॅच खेळायला गेलेले. काय झालं? सेकंड नंबर प्राप्त केलेला आहे आणि विजय झालेली आहे टीम. तर मी तुम्हाला दाखवते. ही बघा, ही घेतलेली आहे Activa.
इथे इथे इकडे हे लाईट लाईट
भारी वाटते.
अरे तिकडे बा.
पकड हँडल पकड, इकडे बघ. नीट बस ना, हँडल पकडून नीट बस. बघा रुचीला जर्सी आणलेली आहे आणि ओवीला. नीट पकड, नीट पकड, नाव नाही दिसलं.
रुची.
रुचीची बघा, तिचा बर्थडे पण 28 आहे आणि तिला टी शर्ट पण 28 भेटलेला आहे आणि तिची साईज पण 28 आहे. वा,
माझी बर्थडे 8 आहे आणि माझं नाव ओवी आहे.
मस्त. अच्छा, म्हणजे तुम्ही बर्थडेवर टी शर्ट घेतले. लाडू कुठं आली? लाडू लाडू कंटाळे, लाडूला झोप आले. Say hi, bye bye Ladu, Ladu say bye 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 hi. Confuse, hi करू का बाय करू? एक फिरा. हे आमच्या दादांचा 10 नंबर विनोद, लय भारी. तर मंडळी, ही आहे माझी मोठी जाऊबाई आणि गाडीची पूजा करण्याचा मान मी तिला दिलेला आहे. आईंना पहिला म्हटलं तुम्ही करा, तर आई म्हणाल्या नको, तिलाच करू दे. तर बघा दादा वहिनी हे माझे मोठे दीर आहेत. ॲक्च्युली आम्ही गाडी बुक केली होती काल आमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त, ॲडव्हान्स वगैरे दिला होता, परंतु दादा वहिनी अवेलेबल नव्हते. तर म्हटलं मी जसं इतर गोष्टींना प्राधान्य देते तितकंच प्राधान्य मी माझ्या फॅमिली मेंबर्सला देते. तर ते नव्हते म्हणून माझी इच्छा पण होत नव्हती, कारण ओवी रुची पण नव्हते. तर म्हटलं आपण दुसऱ्या दिवशीच आणूया. मग संडेला त्यांना सुट्टी होती, तर संडेला आम्ही गाडी घेतलेली आहे आणि गाडीची पूजा होत आहे. तर माझं हे दुसरं स्वप्न होतं की आपली स्वतःची गाडी असावी, कारण की रोजच्या रुटीनमध्ये निलेशांचे खूप वांदे व्हायचे कुठे जायचं म्हटलं जॉबसाठी वगैरे, त्याच्यासाठी गाडी खूप इम्पॉर्टंट होती आणि खूप दिवसापासून आमचं चाललं होतं गाडी घ्यायचं. तर आज हे स्वप्न साकार झालेलं आहे. दुसरं स्वप्न माझं आहे घर घेण्याचं, तर ते सुद्धा तुमच्या आशीर्वादाने लवकरच पूर्ण होईल हीच बुद्धचरणी सदिच्छा व्यक्त करते. आणि बघा मुलं किती खुश आहेत आणि मला तर खूपच आनंद झाला होता. मला गाडी चालवता येत नाही, पण खूप हौस होती घेण्याची आणि मी लवकरच शिकेन आणि निलेश यांना तर येतेच. तर बघू आम्ही जेव्हा जेव्हा या गाडीवर फिरायला जाऊ तर नक्की तिथला व्लॉग मी अपलोड करत राहीन. पण त्यासाठी तुम्हाला आधी माझ्या चॅनेल सबस्क्राईब करून ठेवायला लागेल, तेव्हाच तुम्हाला माझे नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघू शकाल. तर इथे या आहेत माझ्या सासूबाई, आई, त्यासुद्धा आलेल्या आहेत. अनाऱ्याला बरं नव्हतं त्याच्यासाठी त्या आल्या होत्या गावावरून आणि त्याच निमित्ताने आम्ही गाडी घेतलेली आहे. तर त्यांच्या हस्ते देखील पूजा झालेली आहे. तर खूप छान वाटतं, खूप सुखद क्षण आहे माझ्यासाठी हा. तर व्लॉग कंटिन्यू करा. मुलांसाठी मी छोटंसं पार्टी देते. ॲक्च्युली मला वेगळी पार्टी द्यायची होती, पण इथे काही अवेलेबल नाही आहे जवळपास. तर म्हटलं चला त्यांना जे आवडतं आहे, जे इच्छा आहे खाण्याची, ते त्यांना आपण देऊया. तर व्लॉग कंटिन्यू करा.
गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.
कवर घ्यायचं आहे ना?
ओरिजिनल चावी त्यांच्याकडे.
हो यार, मी एकटीच.
तर अशा प्रकारे मी नवऱ्याला दिलेले अॅनिव्हर्सरी निमित्त गिफ्ट, एवढा मोठा गिफ्ट दिलेला आहे.
दिलेले आहे आणि हळूहळू ते पेड होणार आहेत सगळे पैसे.
आणि आता आणि आता
गाडी माझी होणार आहे कसं.
आणि आता आम्ही त्या गाडीवरती किक मारून ओवीचा फोन आला, रुचीचा आला का, चलो ठाणे, चलो खवटी,
चलो टाकी.
सगळीकडे आम्ही या गाडीने फिरणार आहोत. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग? कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग आणि माझं गिफ्ट, आमचं घेतलेली वस्तू? माझं दुसरं स्वप्न साकार झालेलं आहे. पहिलं स्वप्न बाकी आहे, ते पण तुम्हाला लवकरच येईल. तुमचा आशीर्वाद राहू द्या, ते पण स्वप्न लवकरच पूर्ण होईल.
लवकर लवकर लवकर.
आणि सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जीव वर खाली होतोय.
हे बघा, आता माझी काकी आम्हाला पार्टी देत आहे, पाणीपुरीची पार्टी. ही बघा, पूर्ण आमची गँग इथे आहे.
मला वेगळी पार्टी द्यायची होती, पण इथे काही दुकानं अवेलेबल नाही आहेत आणि हे लोक जात आहेत घरी. तर आता बघू कोणाकोणाची काय काय फरमाईश आहे. घ्या रे, काय काय पाहिजे ते घ्या. आज काकी दिलदार आहे.
दिलदार आहे.
जो चाहिए. काय खाते? पार्टी करायला आली तू? हा, हे लाडू मला दे, मला दे. अय्यो, बघितलं, डॅम्बिस आहे. आणि हे दोन महारथी आहेत आमचे. कुठं कुठल्या कोपऱ्यात बसले?
हाय.
चलो खाओ खाओ, प्लेट सब पुढ्यात घे.
नीट घे.
चस. चलो झुंड म्हणा. पोरांना दिले तिथे, पोरांचं चालू आहे का?
हाथ में ले लो, प्लेट हाथ में ले.
प्लेट हाथ में ले लो. सेलिब्रेशन हो.
ते जर मी खातो ना.
या पाणीपुरी खायला घ्या. चमचा दिला बघा, घ्या. आई आमच्या शेवपुरी घेतलेली आहे, मी पण शेवपुरीच घेतलेली आहे. लाडू बघा, लाडूला पुरी दिलेली आहे. लाडू, लाडूची नजर आईकडे आहे. खा, या शेवपुरी खायला.
छे पाणीपुरी बराबर.
अशा प्रकारे आम्ही पाणीपुरी पार्टी, शेवपुरी पार्टी केलेली आहे. आता आम्ही घरी जातो, बाबा त्यांच्या घरी जातो. कुठं बघू नको, इकडं बघू, तिकडं बघू. तर बघा, आम्ही तिथे पेढे वाटले सर्वांना आणि आता ह्यांनी पुन्हा पेढे आणलेले आहेत, येलो अँड व्हाईट आणि हे खोबरं आणि साखर जी परंपरा आहे सर्वांना आता बिल्डिंगमध्ये वाटणार आहेत. है ना अद्वैत, तू जाणार आहेस?
मी जाणार आहे.
ओके. कसं वाटतंय आज गाडी आली आपल्याकडे?
जबाबदारी वाढली ना.
हम्म.